ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत करत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर पाहू शकता आपण हे जे दिसत आहे पूर्ण चारा कापून घेतला आहे मित्रांनो मित्रांनो कारण की हा जो चारा आहे व पूर्ण बांध आहे, बांधलेला चारा होता, सगळं कापून घेतलेलं आहे आपण, जेणेकरून आपल्या बैलाला उद्या बैलपोळा असल्यामुळे आपण आजच तयारी करून घेतली चाऱ्याची. म्हणून उद्या आपण त्यांना खाऊन पिऊन ते व्यवस्थित त्यांना खाऊन पिऊन नंतर आपण त्यांची सजावट करणार आहे. आणि उद्या भरपूर त्यांच्या बैलपोळ्याचा सण असल्यामुळे आपण त्यांना सगळं काही सजावट म्हणा, चारापासून तर सगळे आपण त्यांना खाऊन पिऊन व्यवस्थित त्यांना व्यवस्थित एकदम भारी सजवून आणि आपण त्यांचा बैलपोळा साजरा करणार आहोत मित्रांनो. त्याचप्रकारे आपले हा मका पीक आहे मित्रांनो, पाहू शकता मका पिकाला आता पाहू शकता तुम्ही दोडा लागायला सुरू झाली आहे. हा मकाचा म्हणजे कणस पण म्हणता, पण आपण दोडा म्हणतो मकाचा, कण कणस पण म्हटले जाते त्याला. तर अशा पद्धतीने म्हणजे लय छान असं झालेलं आहे मका पिका. तुम्ही पाहू शकता सगळ्या ठिकाणी त्यांना तो तुरा आलेला आहे, जेणेकरून मका पीक असं कोणत्याही प्रकारचा असं एक सा एका सारखे झालेलं आहे मित्रांनो. सगळे सगळे म्हणजे सारखे दिस दिसायला लागलं मका, जेणेकरून त्याला कणसं आले असं सगळं समजून घ्या तुम्ही. त्यांना कणसं आले ब सगळ्यांना कणसं आले असं असं समजून घ्या तुम्ही. तर मित्रांनो खूपच यावर्षी चांगल्या प्रकारे मकाचा प्लॉट आहे आपला, तुम्ही पाहू शकता. आणि सगळेच मका असं एकसारखे आहेत, जेणेकरून जे मकाला असं एक काही मकांना आहे दोन दोन कणसं आलेले आहेत आणि काही मकांना आहे एक एक, पण नाहीपेक्षा एकदम भारी आहे. तर काही अडचण नाही आपल्याला, सगळेच चांगले आहेत. मका पीक असो की सोयाबीन पीक असो, सगळे चांगले आहे मित्रांनो. तर मित्रांनो सगळेच पिकं एकदम भारी दिसत आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो तोपर्यंत टाटा बाय बाय. जय जवान जय किसान.